तिन्ही वीज कंपनीतील कंत्राटी कामगारांचा एल्गार. महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती कंपनीत विविध नियमित मंजूर रिक्त पदांवर तसेच गरजेनुसार कार्यरत असलेल्या पंधरा ते वीस वर्ष अनुभवी व कुशल अशा वीज कंत्राटी कामगारांना पूर्वाश्रमीच्या वीज मंडळातील रोजंदारी कामगार पद्धत अथवा हरियाणा सरकारप्रमाणे कंत्राटदार विरहित वयाच्या साठ वर्षापर्यंत शाश्वत रोजगार, समान कामाला समान वेतन, तिन्ही कंपनीतील भरतीमध्ये प्राधान्यानं सामावून घेणे, आरक्षण व वयात सवलत, वेतनवाढ, मेडिक्लेम, अपघात विमा, घरभाडं, भत्त्यात वाढ अशा सर्व वीज कंत्राटी कामगार, सुरक्षा रक्षक, मीटर रीडर यांच्या हितार्थ सर्व प्रलंबित मागण्या शासनानं पूर्ण कराव्यात. यावर साधक बाधक चर्चा करण्यासाठी राज्यातील तिन्ही कंपनीतील सुमारे पंचवीस संघटना शुक्रवार दिनांक नऊ फेब्रुवारीपासून राज्यभर तिन्ही कंपनीच्या प्रवेशद्वारावर सभा घेऊन आंदोलन करणार आहेत. पुढे टप्प्याटप्प्यात ऐन पाच मार्चपासून बेमुदत काम बंदची हाक कामगारांनी दिली आहे. सुरुवात उद्या शुक्रवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी वीज कंपनीचे मुख्यालय प्रकाशगड, बांद्रा, मुंबई मुख्यालय येथे प्रमुख पदाधिकारी दुपारी एक वाजता द्वारसभा घेणार आहेत. त्यामुळे आचारसंहिता लागण्यापूर्वी राज्याचे ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या खात्यातील सर्व वीज कंत्राटी कामगारांच्या बाबत अनेक वर्ष प्रलंबित राहिलेल्या वरील सर्व प्रमुख मागण्यांबाबत त्वरित व सकारात्मक निर्णय घ्यावा, कंत्राटदारांवर व दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, अन्यथा नाईलाजानं सर्व संघटनांना मोठ्या स्वरूपातील आंदोलनाचा विचार करावा लागेल, असा ठराव सर्व संघटनांच्या वतीने या कृती समितीचे संघटक सचिन मेंगाळे यांनी कळवलं. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.